शुभ सकाळ, शुभ सकाळ, शुभ सकाळ. हे बघा सकाळी सकाळीच काय लागले, पावसाने नुसतं एवढं बेजारी चालू केली बघा.
थेंब पडले त्याच्यात,
सकाळ सकाळी फुलं असा पाऊस चालू झालेला आमच्याकडे मित्रांनो. हे बघा अनुष्काने इकडे बनवलेला आहे चहा. या पाणी गळतंय मध्ये पली पलीकडे
गळायला लागले म्हणून तर इकडे आणले सगळं.
<laughs> पत्राला आमच्या जरा भोकं पडलेले आहेत पलीकडल्या, त्यामुळे थोडं पाणी गळतंय पलीकडे. <laughs> मग तेच ना दिदू.
पत्राच्या पन्हाळीतून पाणी येते म्हणा.
हा आज
बसा, मी मामाला चहा देऊन येते.
जाई देऊन ये देऊन जा.
बस कशी बाळा पडायला लागलं चहा घेऊन.
<coughs> बिस्किट पुढे आण वाटलं असतं.
हे आहे ना खुशीने एक आणलेला आहे.
कुठे जाई. <coughs> सकाळ सकाळी वातावरण खराब झालं बघा मित्रांनो इकडलं जबरदस्त. इकडे बघू शकता तुम्ही, हे बघा आभाळ कसलं आलं दिसतंय तुम्हाला हे. आणि हे बघा वरचं पाणी. ए त्याला लांब घे. काय म्हणलीस? हा खा एकटी एकटी. चल राहू दे, राहू दे, राहू दे, भिजणार ते. चला
चला चला चला
त्याला घे, त्याला घे, पहिले पहिले त्याला घे. चला आज आमच्या दिदी शाळा कॅन्सल होती आहे का दिदू? चला घ्या बरं, पहिला चहा घ्या. तर चला मित्रांनो चहा घेतो, परत तुम्हाला भेटतो. हे बघा चहा,
दरवाजा
सगळं पाणी सांडलं त्याच्यामध्ये
मग पाणी पडलं ना पावसाचं थोडं.
पावसाचं.
ए धर हा हा काय.
त्याला पलीकडे घे. हो शांत बसा. अयो खोकलाच लागला हो मला तर. काय बोलली का तू?
कृष्ण कृष्ण
इकडे बघा अनुष्काची चालू आहे इकडे गुरुवारची पूजा मित्रांनो, पूजा मांडते ती सध्या.
कृष्ण कृष्ण कृष्ण
हम्म ओ मॅडम
काय हे काय पूजा चालू आहे माझी. उशीर झाला आज पूजाला, त्यामुळे जरासं कसं सामान पण नाही भेटलं मला, फुलं बिलं. उशिरा उठलो, सगळं उशिरा काम,
नाही लवकर उठलो पण नवरा बाहेर गेलता म्हणायचं, तो उशीर आला म्हणायचं आहे का नाही?
सामानच आणून दिलं नाही मला, जायला टाइम भेटला नाही, ह्याला घ्यायला कोण नव्हतं, त्यामुळे मी काय बाहेर गेले नाही, त्यामुळे मला काय फुलं भेटले नाही. म्हणून आज साधे सिंपल.
आज पूजा मांडायला जवळपास दहा वाजलेत वाटतं आहे का नाही? साडे नऊ का दहा?
दहा वाजून गेले तर.
दहा वाजले असतील जवळपास.
कृष्ण कृष्ण चालू आहे माझी पूजा आता, साधी सिंपल का होईना, काही नाही होल्या.
ठीक आहे, घ्या करून पूजा तोपर्यंत.
एक दिवस
मला जायचं थोडं बाहेर, त्यामुळे आता मी जेवण करून घेतो. हम्म? काय झालं? आणि हा बघा इकडं, हे इकडे बघ अंशू.
ती रडायला लागला लय झाला.
ठीक आहे चालतंय. अनुष्काला मी सारखं वेट कर म्हणतो पण ऐकतच नाही बरं का, ऐकतच नाही. शॉप टाकण्याआधीच मित्रांनो हिने बघा साडीची खरेदी केली आहे. बघा काय करत होती साडीची खरेदी करायची. हे बघा ऑनलाईन पार्सल हिनं ऑर्डर केलेले बरं का हे मित्रांनो.
आणि हे आणल्यापासून असंच ठेवलेलं आहे, मला ह्यांनी काय दाखवूनच दिलं नाही, मला ह्यांनी काय खोलून दिलं नाही.
हा
हे पार्सल आलेले काल रात्री, आणि काल रात्री आल्यापासून मला असं ह्याला खोलून बघायचं होतं, पण त्यानंतर ना ह्यांनी दुकान लावली, दुकान लावल्यामुळे ते पार्सल आतमध्येच राहिले, त्यामुळे मी खोलून बघितलं नाही. तर चला आता मी
आणि हे पार्सल आहे का मित्रांनो, हे पार्सल आम्ही ऑर्डर केलेलं आहे बरं का. हे प्रमोशनसाठी वगैरे आलेलं नाही आहे. हे अनुष्कानं बसल्या बसल्या ऑर्डर केलेलं आहे. हिला नको बोलत होतो मी, पण लयच मस्ती हिला, साड्या घ्यायच्या साड्या घ्यायच्या.
कसं
मी म्हटलं आपल्याला शॉप टाकायचीच आहे ना, मग शॉप टाकायचीच आहे बोललो होतो मी तुला, मग त्यावेळेस मग साडीची खरेदी करायला तुलाच जायचंय ना, मग त्यावेळेस तुझ्या मनाने चॉईस करू शकते.
तसं नाही,
मग आता याची गरज नव्हती ना.
पण म्हणलं आता आपण आपण पण बघू ना कसे काय, आपल्याला पण खरेदी करायची, आपल्याला पण भरोसा पाहिजे ना, तसा आपल्या गिऱ्हाईकाला पण भरोसा पाहिजे. त्यामुळे मीच आधी सुरुवातीला खरेदी करून घेतली. तर चला आता आपण बघू, कारण की आता थोडे दिवस राहिलेत आम्हाला पण शॉप टाकायचं आहे, तर त्यासाठी तर चला आता
मित्रांनो बऱ्यापैकी भरपूर सारी तयारी झालेली आहे चालू बरं का, सगळी तयारी चालू झालेली आहे. तुम्ही सगळेजण वाट पाहता त्या गोष्टीची, लवकरच तुम्हाला त्या गोष्टी ती गोष्ट पाहायला भेटणार आहे. सगळ्या गोष्टी अवेलेबल झालेल्या आहेत. तर जाऊ द्या, त्या अगोदर आता अनुष्कांच्या साड्या ऑर्डर केलेल्या आहेत ना तिच्यासाठी, ते आपण एकदा पाहून घेऊया. हे बघा हिनं काय ऑर्डर केले काय माहिती बाबा. हे बघा दोन साड्या आहेत त्याच्यामध्ये, सिम्पल रेग्युलर यूजसाठी तिने साड्या ऑर्डर केलेल्या आहेत ह्या.
तर चला आपण बघू. एकदम सिम्पलमध्ये म्हणजे रेग्युलर वापरण्यासाठी मी साड्या ही केलेल्या आहेत, ऑर्डर केलेल्या आहेत. ठीक आहे,
ही बघा कशी वाटते सांगा एकदा कमेंट्समध्ये.
छान आहे.
खोलून दाखवू शकते आता काय, आता आपणच आणलेली आहे घरी.
खोलू का? खोलायचे आपल्यालाच घ्यायचे म्हणून. हां हां. तर चला आपण खोलून बघू साडी. साडी एकदम मस्त आहे, एकदम सॉफ्ट सुत आहे हिचं. आणि बघा आता मी ही वेअर करते, कशी वाटते आपण बघू. तर बघा या पद्धतीने, कारण की मी पण आधी बघते, कारण की मीच पहिल्यांदा घेतली, त्यानंतर
गुलाबी साडीसारखीच आहे सेम ती, काय सेम तिच्यासारखी दिसेल, दुसरं काय मग.
छान आहे की नाही? तर हां, हिला एकदम नाजूक लेस आलेली ह्या साईडला, एकदम नाजूक लेस आलेली. हा पदर आहे तिचा, पूर्ण साडी प्लेनच राहणार आहे बघा. आणि लेस आहे नाजूक एकदम. आणि हिचा तिचा ब्लाऊज पीस असा निघलाय निळ्या कलरचा, ब्लाऊज पीसला लेस नाही आलेली. तर ही पण एकदम मस्त आहे. आणि आपण हे पण बघू, कारण की मी घेतली होती श्रावण, अख्खा श्रावण गेला तरी माझी साडी ऑर्डर काय आलीच नाहीये. तर ही मी श्रावण महिन्यासाठीच घेतलेली होती. तर आपण खोलून बघू कशी आहे. तर मी तुम्हाला दाखवते खोलून कशी आहे हे साडी पण. ती पण छान आहे आणि हे पण छान आहे.
मस्त रेग्युलर यूजसाठी जाऊ द्या. लय हौस आहे तुला घ्यायची घ्यायची, तर हे बघा घेतली आता हिनं.
तर बघा ह्याला पण तशीच आलेली, एकदम नाजूक लेस आलेली. आणि ह्याच्यामध्ये फुलं फुलं आले तर लाल कलरचे. करते कशी वाटते, छान वाटते ना?
हां मस्त आहे, काय मस्त आहे रे.
आणि हा एकदम प्लेन मध्ये एकदम सॉफ्टच होतंय. हे बघा अशी पूर्ण साडी, तिच्यावर डिझाईन आली फक्त फुला फुलाची. आणि हा तिचा ब्लाऊज पीस आला. हा ह्या ब्लाऊज पीसला आली बघा लेस, ह्याला लेस आलेली.
त्याच्यात नव्हते.
हा ह्याला लेस आलेली तशी सेम, त्याला लेस नाही आलेली. तर एकदम छान आहे साड्या, मस्त आहेत, एकदम सॉफ्ट रेग्युलर वापरण्यासाठी आपल्याला.
बर थांबा, पप्पाचा फोन आला, आधी पप्पाचा फोन घेऊ दे मला. <laughs>
छान आहेत, मला एकदम आवडल्या ह्या साड्या, दोन्ही पण मस्त आहेत. ह्या दररोज रेग्युलर मला डेली यूजसाठी वापरण्यासाठी मी ह्या साड्या ऑर्डर केल्या होत्या, तर एकदम मस्त वाटतात. आता मी पहिला आता श्रावण सोमवार जी येईल ना लास्टचा, त्या टायमाला का ना मी ही साडी नक्की वेअर करणार आहे. आणि ही पण एकदम मस्त आहे. हे बघा आमचा अंशू लागला ही करायला. तर कशा वाटल्या काय वाटल्या तुम्ही नक्की मला कमेंटमध्ये सांगा, है ना. वाव, खरंच खूप छान वाटते आहे की नाही हो साडी? हा, पण ह्याच्यावर चॉकलेटी कलरचं ब्लाऊज नव्हतं. चॉकलेटी कलरचं ब्लाऊज असताना मी नक्की नक्की वेअर करून ही साडी वेअर करून दाखवली असती, पण चॉकलेटी कलरचं नव्हतं, लाल कलरचं तर तेच घेतलं मी, घातलं. आणि तरी कशी वाटते साडी बघा, मी लगेच वेअर केली, छान वाटते का नाही? ती नाही केली अजून मी, पण म्हणलं हे मला ना घालायची म्हणून, म्हणजे त्या म्हणून मी म्हणलं बघावं चांगलं
इकडे बघा, ही पॅक करून ठेवले, घडी वगैरे घालून ठेवली इथं तिनं. आणि इकडे बघा, ही साडी लगेच वेअर करून बघायला लागली, मस्त वाटते बरं का ही पण.
छान वाटायली.
हम्म. तर चला, तुम्हाला पण अशा नवनवीन साड्या पाहायला भेटणार आहेत लवकरच ते पण.
ते पण आमच्या कलेक्शन पेजवर.
चला मॅडम, तुमचं जर आवरलं असेल ना आता मला जाऊ द्या. आज शुक्रवार आहे, मला भाजीपाला आणायला जावं लागेल. आज माझ्यावर बारी दिसायला लागली का? तू जाते आज?
नाही म्हणले होते, पण जाऊ द्या आता, जावा तुम्हीच, तुम्हीच जावा, नाही तर जाईन पण मी, अजून काही सांगता येत नाही, अजून टाइम आहे तोपर्यंत जाऊया बघून.
हम्म? ठीक आहे, चालतंय. आणि इकडे बघा आमचा अंशू काय करतोय. अंशू इकडे बघ, ए पिल्लो, ओ जाऊ द्या, ह्याचं काय बोलायचा मूड दिसेना मला.
गुनगुनाए मुस्कान.
तू घनघन करू नको बरं का. शंभर वेळेस सकाळपासून ते गाणं ऐकलं असेल मी. क- किर करू नको डोकं उगा आता, बस कर.
सकाळ सकाळी मी जे गाणं ऐकलं ना तीच माझ्या तोंडात यायले म्हणून म्हणाले जाऊ द्या, असू द्या.
दिवसभर तीच चालू आहे.